congress नेते Rahul Gandhi यांनी लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशातील रायबरेली तसेच केरळमधील वायनाडच्या जागेवर विजय मिळवला. त्यानंतर आता त्यांना एकाच जागेवर राजीनामा द्यावा लागणार आहे, कारण एकाच वेळी दोन्ही जागांवर खासदार होऊ शकत नाहीत. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिलेल्या जागेवर पोटनिवडणूक घेऊन नवीन खासदार निवडण्यात येणार आहे. त्यामुळे आता Rahul Gandhi हे कोणत्या जागेवर राजीनामा देणार याबाबत तर्कवितर्क लावले जातात. तर Rahul Gandhi हे वायनाडची जागा सोडणार असून त्यांच्याऐवजी प्रियंका गांधींना संधी देण्यात येणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. Rahul Gandhi कोणत्या जागेवर कायम राहणार आणि कोणत्या जागेवर राजीनामा देणार याबाबत अनेक चर्चा रंगल्यात. तसेच राहुल गांधींच्या जागेवर Priyanka Gandhi लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा रंगल्यात. 2019च्या लोकसभा निवडणुकीपासून Priyanka Gandhi निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यावेळी त्या वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदींना आव्हान देऊ शकतात अशी चर्चा होती. त्यानंतर 2022च्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक त्या लढवणार असल्याची चर्चा होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीच्या बऱ्याच चर्चा झाल्या. त्यानंतर 2024मध्ये जेव्हा सोनिया गांधी यांनी रायबरेलीची जागा सोडली तेव्हा प्रियंका गांधींचे नाव पुन्हा चर्चेत होते. पण त्यानंतर Rahul Gandhi यांनी या जागेवर निवडणूक लढवली आणि विजयीसुद्धा झाले. Priyanka Gandhi यांनी रायबरेली आणि अमेठीमध्ये अनेक प्रचारसभा घेतल्या. या दोन्ही जागेवर congress ने मोठ्या फरकाने जागा जिंकल्या. त्यामुळे आता Priyanka Gandhi यांनी जर वायनाड पोटनिवडणूक लढवली तर त्यांना नक्कीच विजय मिळेल असा विश्वास congress मध्ये व्यक्त केला जातोय. Rahul Gandhi यांनी सुद्धा याबाबत आपलं मत व्यक्त केलंय. आपण द्विधा मनस्थितीत असून दोनपैकी कोणत्या जागेचा राजीनामा द्यायचा हे अद्याप ठरवू शकत नाही. असे असले तरीही आपल्या अंतिम निर्णयामुळे दोन्ही मतदारसंघातील लोक खुश होणार आहेत, असं Rahul Gandhi म्हणाले. तसेच केरळ प्रदेश congress कमिटीचे प्रमुख के सुधाकरन यांनी देखील Rahul Gandhi हे वायनाड लोकसभा सोडणार असल्याचे संकेत दिले. त्यामुळे Rahul Gandhi हे कोणत्या जागेवर राजीनामा देतात आणि Priyanka Gandhi त्या जागेवरती पोटनिवडणूक लढवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.